दिवा शहरातील नागरिकांना टोरंट पॉवरकडून वेठीला धरले जात असल्याच्या अनेक तक्रारी मनसे कार्यालयात येत होत्या, ज्यात प्रामुख्याने नवीन मीटर जोडणी मिळण्यासाठी रीतसर अर्ज करूनही वर्ष दीड वर्ष ग्राहकांना नवीन वीज जोडणी न देणे, तसेच नवीन वीज कनेक्शनसाठी अर्ज करूनही वर्षभर वीज जोडणी देत नाहीत म्हणून स्वतः जोडणी करून वीज वापरणाऱ्यांवर वीज चोरीचे गुन्हे दाखल करणे या दोन प्रमुख तक्रारी होत्या. तसेच या सर्व तक्रारींचा पाठपुरावा करण्यासाठी दिव्यातील नागरिकांना भारत गिअर्स येथील दावत कार्यालयात जावे लागते, ज्यामुळे नागरिकांचा खूप सारा वेळ आणि पैसा हा तिथपर्यंत पोहोचण्यासाठी खर्च होत असतो. याच प्रश्नासंदर्भात दिवा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी टोरंट पॉवरच्या महाव्यवस्थापकांची भेट घेऊन या सर्व विषयांवर चर्चा केली. यावेळी दिवा मनसेचे शहर सचिव प्रशांत गावडे, विभाग अध्यक्ष प्रकाश पाटील, विभाग सचिव परेश पाटील, शाखाध्यक्ष अंकिता कदम, सागर निकम, उपशाखा अध्यक्ष जितेंद्र गुरव, समीर कदम उपस्थित होते.
नमस्कार. आज टोरेंट ऑफिस कलवा इथे आज आम्ही इथले जे महाव्यवस्थापक आहेत यांची आज आम्ही भेट घेतली, जनरल मॅनेजरची. ॲक्च्युली खूप दिवसापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ऑफिसमध्ये तक्रारी येत होत्या की मीटरसाठी अप्लाय करून सुद्धा लोकांचे मीटर गेले दीड दीड वर्ष लागत नाही आहेत. बहुतेक ठिकाणी अशी पण परिस्थिती होती की मीटरसाठी अप्लाय केलेला आहे पण मीटर न मिळाल्यामुळे लोक लाईट वापरत होती आणि त्यांच्यावरती नंतर विजलेच्या केसेस ह्या दाखल झालेल्या आहेत. या सर्व ज्या केसेस आहेत यांच्या तक्रारी आमच्या आमदार कार्यालयामध्ये येत होत्या. त्याच्यामुळे आज आम्ही इथे महाव्यवस्थापकांना येऊन भेटलो. आज त्यांच्याशी आम्ही चर्चा केल्याच्या नंतर आम्ही या सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर घातल्या आणि त्यांना आम्ही या गोष्टींची जाणीव करून दिली की लोक मीटर घ्यायला तयार आहेत, पण कुठेतरी महावितरण जी तुमची फ्रँचायझी आहे टोरेंट पॉवर, तुमच्याकडून उशीर होतोय लोकांना हे मीटर देण्यासाठी आणि त्याच्यामुळे चुकीच्या पद्धतीने लोकांवरती गुन्हे दाखल होत आहेत. साधारणतः 2-2, 3-3 लाखांचे गुन्हे त्यांच्यावरती आज वीज चोरीचे दाखल होत आहेत. या सगळ्या गोष्टी आज आम्ही त्यांच्या कानावर घातल्या. त्याच्यावरती त्यांनी आम्हाला आज आश्वासन दिले की आम्ही या विषयावरती चांगल्या पद्धतीने कसं काम करता येईल ते आम्ही काम करू. सोबतच आज आम्ही त्यांना ही गोष्ट सांगितली की आज दिव्यात साधारणतः 4-4.5 लाख लोकवस्ती आहे. यांना जर समजा कुठल्याही कामासाठी आता हे जे विषय असतात, जे फॉलोअप घ्यायचे असतात किंवा त्यांचे मीटरचे फॉलोअप घ्यायचे असतात, त्याच्यासाठी त्यांना जावं लागतं भारत गिअर ऑफिसला, दावत ऑफिसमध्ये, जे दिव्यावरून तिथे जाण्यासाठी खूप जिकरीचं आहे. म्हणजे साधारणतः आज जर एखाद्या विषयासाठी त्यांना तिथे जायचं असेल तर पूर्ण दिवस त्यांना सुट्टी मारूनच जावं लागतं. तर आज आम्ही त्यांच्याकडे इथे मागणी केली की आपलं जे दिवा स्टेशनला चंद्रांकनमध्ये खाली टोरेंटचं ऑफिस आहे, याच ऑफिसमध्ये 3 दिवस आठवड्यातून हे जे अधिकारी आहेत, संबंधित अधिकारी, त्यांना तिथे बसवण्यात यावं, जेणेकरून जे दिव्यातल्या लोकांचे हे प्रॉब्लेम आहेत ते ते तिथल्या तिथे येऊन सॉल्व्ह होतील आणि त्यांच्या जो सुट्टी काढायला लागते किंवा त्यांचा जो वेळ फुकट जातो धावत ऑफिसपर्यंत जाण्याचा, तो वेळ त्यांना द्यावा लागणार नाही. तर आज जे अधिकारी होते, शशिकांत कोटेकर साहेब होते आणि इतर प्रशांत साहेब होते, या सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला पॉझिटिव्हली आश्वासन दिलेलं आहे की आम्ही पुढच्या आठवड्यापासूनच या गोष्टींसाठी इम्प्लिमेंट करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि पुढच्या आठवड्यामध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कशा स्ट्रीमलाईन होतील या संदर्भात आम्ही प्रयत्न करून त्या सुरू करू. आज आम्ही या पत्रव्यवहार केल्याच्या नंतर आता आम्ही या अशा अपेक्षा व्यक्त केली त्यांच्याकडून की हे लवकरच सुरू होईल. आता बघूया, जर हे एका आठवड्यात झालं नाही तर मग पुन्हा एकदा आम्ही आमच्या पद्धतीने त्यांची भेट घेऊन या विषयावरती चर्चा करू.